महायुतीचा कोकणातल्या विधानसभा जागेवरच्या तिढा सुटल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. 15 जागांपैकी 8 जागांवर शिवसेना लढणार असून 5 जागांवर भाजप तर 2 जागांवर राष्ट्रवादी लढणार असल्याची माहिती झी 24 तासला सूत्रांनी दिली. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीनं मोर्चे बांधणी सुरू केली. शिंदे गटाचे नेते उदय सामंतांच्या विधानसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केला. सोबतच रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघ देण्याची मागणीही केली. भाजपला एकही मतदारसंघ न मिळाल्यास मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयारी सुरू केल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्षांनी दिली. महायुतीमधल्या विद्यमान आमदारांनाच उमेदवारी मिळावी अशी भावना प्रत्येक आमदाराची आहे. 2 ते 4 ठिकाणी समझोता होऊ शकतो असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. केंद्रीय नेतृत्व आणि राज्यातल्या तिन्ही प्रमुख नेते योग्य तो निर्णय घेतील असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महायुतीतल्या जागा वाटपाबाबत महत्त्वाचं विधान केलं. जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाली असून विद्यमान आमदार असलेल्या जागेवर त्याच पक्षाचा दावा असल्याचं अजितदादांनी म्हटलंय. तर जागा वाटपावर वरिष्ठ निर्णय घेतील असं मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीची विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत 7 ऑगस्टला बैठक होणार आहे. शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मुंबईत ही माहिती दिली. महाविकास आघाडीतले तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीला हजर असणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या चर्चांबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता ही चर्चा माध्यमांनी सुरू केली असून ती फक्त माध्यमांमध्येच असल्याचं म्हणत फडणवीसांनी सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यातला अबोला ठळकपणे पाहायला मिळाला. नुकतीच या दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची राळ उठली होती. त्या पार्श्वभूमीवर नागपूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत दोघांमधला अबोला लक्षवेधी ठरला. मुख्यमंत्र्यांना राखी बांधत महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगर विमानतळाबाहेर आले होते. त्यावेळी महिलांनी मुख्यमंत्र्यांना राखी बांधून लाडकी बहीण योजनेबाबत आभार व्यक्त केले. संभाजीनगरमधल्या आदर्श बँक घोटाळा संदर्भात माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतली. तर सोमवारपासून खातेदारांना रक्कम देण्यास सुरुवात न केल्यास मोठं आंदोलन करण्याचा इशारा जलील यांनी दिला. छत्रपती संभाजीनगरमधल्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधातले बॅनर झळकले. ज्याला लावायची होती ईडी त्याला दिली मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांची शिडी असा मजकूर असलेले बॅनर शहरात लावण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये या बॅनरबाजीची चर्चा रंगली.
पुण्यामध्ये राज ठाकरे यांनी केलेल्या टीकेला अजित पवारांनी प्रत्युत्तर दिले. प्रत्येकांनी बोलताना तारतम्य ठेवून बोलावं असा इशारा अजित पवारांनी राज यांना दिला. भडकपणे वक्तव्य करणाऱ्या वाचाळवीरांची संख्या वाढल्याचा चिमटा देखील अजित पवारांनी यावेळी राज ठाकरेंना काढला. कांद्यामुळे लोकसभेतल्या 3 सीट गेल्याची कबुली अजित पवारांनी नाशिकमधल्या कळवणच्या लोकार्पण सोहळ्यात दिली. कांदा निर्यात बंदी उठवण्यात आम्ही कमी पडलो, यामुळे महायुतीला अहमदनगर, पुणे जिल्ह्यात फटका बसल्याचं अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा स्टॅम्प पेपरचा दाखला देत जनतेला आश्वासन दिलं. तुम्ही आशीर्वाद द्या, पुढची 5 वर्ष वीज माफी नाही दिली तर पवारांची अवलाद सांगणार नाही, अशी थेट ग्वाहीच अजित पवारांनी दिली. नाशिकच्या कळवणमध्ये आयोजित जाहीर कार्यक्रमात ते बोलत होते.
1991 पहिल्यांदा मायावादी नरहरी झिरवाळ साहेब, जे कायम सर्वसामान्यांचे.
अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये भुजबळांनी दांडी मारल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लाडक्या बहिणीसाठी संवाद आणि शेतकरी मेळाव्यासाठी अजित पवार नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते.
त्याच्यामुळे माझ्या पण मतदारसंघामध्ये मला जायचं आहे. तर 10 तारखेला म्हणजे
मात्र भुजबळ अजितदादांच्या दौऱ्यात या न जाता येवल्यातच होते, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली.
त्याचा काही संबंध आहे का? काल ज्यावेळेस मीटिंग झाली.
विधानसभा निवडणुकीमध्ये येवल्यामध्ये छगन भुजबळांच्या विरोधात दत्ता आव्हाड मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. आव्हाड यांनी शरद पवार यांची भेट घेऊन विधानसभा लढण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे दत्ता आव्हाड यांना उमेदवारी मिळाल्यास येवल्यामध्ये ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत होण्याची शक्यता आहे. शरद पवारांनी अजितदादांना पुन्हा एकदा धक्का दिलाय. पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती प्रवीण माने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम ठोकत शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. पुणे शहरातल्या निसर्ग मंगल कार्यालयात शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
आमदार अपात्रतेची सुप्रीम कोर्टातली सुनावणी आता 7 ऑगस्ट ऐवजी 6 ऑगस्टला होणार आहे. शिवसेना राष्ट्रवादीची आमदार अपात्रता संदर्भातली प्रकरणं एकाच दिवशी एका पाठोपाठ एक ऐकली जाणार आहेत. दरम्यान या प्रकरणी आधी मुंबई हायकोर्टात सुनावणी व्हायला हवी असं अजित पवार पक्षाकडून कोर्टात सांगण्यात आलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मुंबईतल्या वरळीतल्या नागरिकांच्या समस्या ते एकनाथ शिंदेसमोर मांडणार आहेत. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात देखील दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज ठाकरे महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. 4 ऑगस्टपासून दौऱ्याची सुरुवात होणार असून सोलापूर जिल्ह्यातून ठाकरे दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. त्यानंतर 13 तारखेला पक्षाच्या प्रत्येक विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका राज ठाकरे घेणार आहेत. मुंबई पुणे महामार्गावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा मुख्यमंत्री असा उल्लेख केला. उद्धव ठाकरे पुणे दौऱ्यावर आहेत, याच मार्गावर ही बॅनरबाजी करण्यात आली. या निमित्तानं महाविकास आघाडीतल्या मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच पाहायला मिळते. एकेरी भाषा वापरण्यावरून शेकापचे माजी आमदार जयंत पाटलांनी उद्धव ठाकरेंचे कान टोचलेत. उद्धव ठाकरे यांच्यासारख्या नेत्यांनी एकेरी भाषा वापरणं अयोग्य आहे. ते एका राजकीय पक्षाचे नेतृत्व करत असल्यानं त्यांनी असं बोलणं अयोग्य असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार जयंत पाटलांनी दिली आहे.
तो जनतेचं.
पंढरपूरमध्ये शेतकरी कामगार पक्षाचं 19वे अधिवेशन होणार आहे. शरद पवार, दीपाशंकर भट्टाचार्य आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीत अधिवेशन सुरू होणार आहे. अधिवेशनात 11 विविध ठराव केले जाणार आहेत. यातून पुढची राजकीय दिशा ठरवली जाणार आहे. बातमी मराठवाड्यातल्या पाणी संदर्भातली आहे. रत्नागिरी जिल्ह्याची पाण्याची गरज संपल्यानंतर ते मराठवाड्याला दिलं जाणार अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. पेंडसे समितीच्या अहवालाचा वापर करून मराठवाड्याला पाणी दिलं जाणार असल्याचं मंत्री सामंत यांनी म्हटलं.
रिक्वायरमेंट संपल्यानंतर ते आपण मराठवाड्याला देणार आहोत.
रोजगाराच्या मुद्द्यावरून मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. नवी मुंबईतल्या कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागातल्या अधिकाऱ्यांना मनसेतर्फे कुंभकर्णाची प्रतिमा भेट देण्यात आली. स्थानिक आस्थापनांमध्ये 80% रोजगार मराठी मुलांना मिळावा या मागणीसाठी मनसे आग्रही आहे. जरांगे विधानसभा लढवणार नाहीत असं वक्तव्य शेकापचे माजी आमदार जयंत पाटील यांनी केले. मनोज जरांगे पाटील जे बोलतात ते करतील असं वाटत नाही. आरक्षण मिळवणं हा त्यांचा उद्देश आहे, राजकारण करणं हा त्यांचा उद्देश नाही असं मत जयंत पाटील यांनी व्यक्त केलं. ते पंढरपूरमध्ये बोलत होते. मनोज जरांगे पाटलांनी सर्वच ठिकाणी उमेदवार उभे करावेत असा खोचक सल्ला छगन भुजबळांनी मनोज जरांगेंना दिला. लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे, त्यामुळे जरांगेंवर आक्षेप घेण्याचं कारण नाही असंही भुजबळ म्हणाले.
तुम्ही उभे करा, त्यांनी उभे करा, कोणी.
राज्य शासनाला बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांबाबत तक्रार करूनही काही उपयोग होत नाही असं अनिल गोटे यांनी म्हटले. दिव्यांग प्रमाणपत्र 2 लाखात मिळत असल्याचा आरोप देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. वादग्रस्त माजी प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांना जामीन मंजूर झालाय. पुण्यातल्या कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केला. मुळशीतल्या शेतकऱ्यांना बंदूक दाखवल्याप्रकरणी मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणात आता कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केला. राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार यंदा वेळेत होणार आहे. यासाठी राज्य सरकारनं 300 कोटींचा निधी एसटी महामंडळाला दिलेला आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचे पगार 7 ऑगस्टला होणार आहेत. 2000च्या 7,409 कोटी मूल्याच्या नोटा अजूनही परत आलेल्या नाहीयेत अशी माहिती रिझर्व्ह बँकेने दिली आहे. त्यामुळे अद्याप रिझर्व्ह बँकेने विविध शहरातल्या 19 कार्यालयांमध्ये नोटा जमा करण्याची संधी दिली आहे. शासनाकडून नुकतीच मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेची घोषणा करण्यात आली. मात्र या योजनेमध्ये जळगावच्या अमळनेरचं जगातलं एकमेव मंगळग्रह मंदिर, मुक्ताईनगरमधलं मुक्ताई तीर्थक्षेत्र आणि पद्मालय मंदिराचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला नाही. त्यामुळे मंदिराच्या विश्वस्तांसह भाविकांनी नाराजी व्यक्त केली. मुंबईतले 10% भूभाग 2040 सालापर्यंत पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. बंगळुरू स्थित think tank centre for study of science and technology या आणि पॉलिसीकडून या संदर्भातला महत्त्वाचा अभ्यास करण्यात आला. हवामान बदलामुळे समुद्राच्या पाणी पातळीत वाढ होते, याचा आरोग्यावर परिणाम होण्याची भीती देखील वर्तवली जाते.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये झिका व्हायरसचा शिरकाव झालाय. झिकाचे 2 रुग्ण आढळल्यानं खळबळ उडाली. पुणे पाठोपाठ पिंपरी चिंचवडमध्ये झिका व्हायरसचा शिरकाव झाल्यानं आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. चंद्रपुरात 5 निवासी डॉक्टरांना डेंग्यूची लागण झाली. त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. अस्वच्छता, सांडपाण्याची डबकी, पडकी इमारत अशी वसतिगृहाची अवस्था आहे. मात्र याकडे अधिष्ठाता कार्यालय, जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप करण्यात येतो. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये स्वाईन फ्लूचा पहिला बळी गेलाय. पंढरपूर वारी करून परतलेल्या वारकऱ्याचा स्वाईन फ्लूमुळे अंबेजोगाईतल्या खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. आरोग्य यंत्रणांकडून अंबेजोगाई तालुक्यातल्या काही भागांमध्ये सर्वेक्षण सुरू करण्यात आलं. बीडमध्ये पावसामुळे आरोग्याच्या समस्या वाढल्याचं दिसतंय. जिल्हा रुग्णालयासह खासगी रुग्णालयात गर्दी वाढली. संसर्गजन्य आजार वाढत असल्यानं प्रशासन जनजागृती करते, तरीही नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. वाशिमच्या अनसंगमधल्या ग्रामीण रुग्णालयात पावसाचं गुडघाभर पाणी साचलं. आरोग्य कर्मचाऱ्यांवर ओपीडी बंद करण्याची वेळ आली. एवढंच काय तर रुग्णालयाची इमारत जुनी झाल्यानं छत गळतंय, त्यामुळे रुग्णांचे आणि कर्मचाऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. पुण्यामध्ये मनसेच्या कसबा विभागाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. खड्ड्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेनं हे आंदोलन केलं. यावेळी खड्ड्यात साचलेल्या पाण्यामध्ये प्रतिकात्मक मासेमारी करत मनसेनं शासनाचा निषेध केला. मुंबईच्या लालबाग परळमध्ये फेरीवाले उपोषणाला बसलेत. गेल्या महिन्याभरापासून महापालिकेनं फेरीवाल्यांना बसू न दिल्यामुळे फेरीवाले आक्रमक झाले. यावेळी फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करण्यात आली. नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळ्यातले पीडित शेतकरी आणि खातेदारांनी सावनेर इथं बेमुदत ठिय्या आंदोलन केले. भाजपा नेते आशिष देशमुखांच्या नेतृत्वात भर पावसात मोर्चा काढण्यात आला. माजी आमदार सुनील केदारांकडून वसुलीची कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. नागपुरातल्या जिल्हा सहकारी बँक घोटाळ्याचे पीडित शेतकरी आणि खातेदारांनी सावनेर इथं बेमुदत ठिय्या आंदोलन केलं. न्यायालयानं दोषी ठरवलेल्या माजी आमदार सुनील केदारांकडून वसुलीची कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. राज्यभरातल्या 6 पशुवैद्यकीय महाविद्यालयातले 4000 विद्यार्थी बेमुदत संपावर गेलेत. सरकार खाजगी महाविद्यालयांना परवानगी देऊन शिक्षणाचं खाजगीकरण करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. दरम्यान आंदोलनामुळे पशु चिकित्सालयांची सेवा ठप्प झाली. राज्यात जून आणि जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. यंदा 453 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सरासरीत 1.8% इतकी वाढ झाली. येत्या 2 महिन्यात मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्रात सरासरी एवढा पाऊस होण्याचा अंदाज आहे.